एकावन्नवी अमरावती तालुका विज्ञान प्रदर्शनी कमलताई जैन विद्यालय शिराळा येथे दिनांक अठरा ते एकोणीस डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आली होती. या विज्ञान प्रदर्शनीमध्ये उच्च प्राथमिक गटातून प्रथम क्रमांक सार्थक वडे, वर्ग सातवा, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक सेमी इंग्लिश शाळा काटामला या शाळेला मिळाला. तसेच प्राथमिक गटातून तिसऱ्या क्रमांकावर माही रडके, वर्ग दुसरा, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक सेमी इंग्लिश शाळा काटामला शाळेला मिळाला. याकरिता मार्गदर्शक शिक्षक सुभाष बेंडे तसेच शिक्षिका सीमा बोरेकर यांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले. तसेच शाळेतील शिक्षिका मालू सरोदे व तेजश्री निकम यांचे सहकार्य लाभले. यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रडके, सदस्यगण यांनी कौतुक केले. तसेच मलकापूर केंद्रांतर्गत केंद्रप्रमुख विलास बाबरे, मुख्याध्यापक व शिक्षक वृंद यांनी मुलांचे कौतुक केले. Bureau report, Vidarbha news, Amravati.